एक साधा कागद घेऊन तो 14 ऑक्टोबरचा GR आहे तो घेऊन आझाद मैदानावर आले आणि दिवाळी आहे, मी तुम्हाला पेढे भरवतो आणि तुम्हाला टप्पा अनुदान देतो असा खोटं आश्वासन दिलं आणि आपण आंदोलन गुंडाळलं. मग मी त्यावेळेला उद्धव साहेबांना पुन्हा म्हटली की साहेब पुन्हा आंदोलन चालू आहे, ताई असंच होईल का? आज सुद्धा मला आता सरांनी जे सांगितलं, सरदार सरांनी तोच मागच्या वेळेस मी येऊन गेली त्यावेळेला सुद्धा हीच खंत होती की ताई तुम्ही आझाद मैदानापासून तुमची सुरुवात झालेली आहे, तर सुरुवात नाही, 100% अनुदान देऊन शेवट पण आपणच करणार आणि मीच करणार हा शब्द देते, कारण की मला किती लढावं लागलं तरी चालेल. मग त्यावेळेला उद्धव साहेबांना आता सुद्धा कालपासून सर मी खाली बसल्यावर तुम्हाला फोन दाखवते की मी उद्धव साहेबांना कालपासून किती वेळा साहेबांशी बोललेले आहे, किती वेळा मेसेजद्वारे बोलणं झालेलं आहे. साहेबांना सांगितलं की विरोधी पक्षनेते असं म्हणतात साहेब की संस्था चालकांनी त्यावेळेस साहेब मला म्हटले की नाही, ते प्रश्न शाहू फुले आंबेडकर आश्रम शाळांच्या संदर्भात होता, मराठवाड्यात एका शिक्षकाने आत्महत्या केली होती त्या संदर्भात होता, विना अनुदानित संदर्भात नाही. विना अनुदानितला 100% अनुदान मिळणार ताई आणि ते आपण मिळवूनच देणार, हे उद्धव साहेबांचे वाक्य आहे. आणि उद्धव साहेबांनी स्वतः आज सगळे नेते, खासदार अनिल देसाई साहेब, देसाई साहेब यांना सगळ्यांना स्वतः साहेबांनी मला आता येताना फोन आला सगळ्यांचा, काही उद्धव साहेबांनी निरोप पाठवलेला आहे, आझाद मैदानावर शिक्षकांचं विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन चालू आहे. म्हटलं हो साहेब, हजारो शिक्षक, हजारो बहीण भाऊ माझा टाव बोलत आहे आणि जर मी तुम्हाला आधी सांगितलं होतं म्हटलं साहेब विना अनुदानितचा प्रश्न ज्या वेळेला निर्माण होईल त्यावेळेला मी पक्ष वगैरे काहीच लागणार नाही, मी विना अनुदानित भावांच्या आधी बहीण आहे आणि मगच नेता आहे, म्हणून मी त्यांच्या बरोबर असेल. म्हणून साहेबांनी 3 वाजता सगळ्याच्या सगळ्या आझाद मैदानावर येत आहेत आता. आणि ही ताकद शिवसेनेची तुमची माझी आहे, म्हणून साहेब स्वतः 3 वाजता सगळ्यांना पाठवत आहेत, ते येत आहेत. पण आता एकच विनंती करणार आहे सर तुम्हाला सगळ्यांना, समन्वय संघाला पुन्हा एकदा विनंती आहे, उद्या परत तसंच होऊ नये, कारण की सगळी धोक वाढेल, सगळे पक्ष म्हणजे आमचे सगळे नेते इथे येतील आणि सगळ्या मीडियाला ती गाजेल. एवढी गर्दी बघून जर कुठेतरी शासनाने तुमचं फॉरवर्ड करण्यासाठी एखादा कागद घेऊन दादा भुसे जर तुम्हाला इथे दिसले तर आंदोलन गुंडाळलं तर मात्र आम्ही कुठेही तुमच्या बरोबर राहणार नाही, हा शब्द आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो. विजय असो.
विजय असो. म्हणून घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, नाही कुणाच्या बापाचं. म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकच सांगते, ही एवढी वज्रमूठ आज समन्वय संघाने घडवून आणलं आणि पूर्ण महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून समन्वय संघावर आणि सगळ्या संघटनांवर आणि सगळ्या शिक्षकांच्या नेत्यांवर विश्वास ठेवून आलेला आहात. म्हणून आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, तुम्ही रिकाम्या हाती जाता कामा नये. तर मी 80चा टप्पा आणि पुढील टप्पा राहिलेला आणि मला आता सगळे म्हटले काही आणि प्रोफेसर जे अभावी राहिलेले त्यांचं सुद्धा काम झालंच पाहिजे. आपण एकाच आईचे लेकरं आहोत. मागच्या वेळेस जगदाळे सरांना म्हटली होती, राहुल दादांना म्हटली होती की आपण सगळ्यांनी एकत्र आहोत, वेगवेगळे बसू नका. त्यावेळेला तुम्ही कोणी होता त्यावेळेला सुद्धा मी आझाद मैदानावर. म्हणून आझाद मैदानापासून मी कधीच पाठ फिरवत नाही. गेल्या 10 वर्षापासून तब्बल तुमच्या सगळ्यांबरोबर करत आहोत आणि यावेळेला यश नक्की मिळणार आहे, कारण की शासन दरबारी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. 2 दिवस धरला तर मला 100% विश्वास आहे, मी तिकडूनच येत आहे. तुमचा या वेळेला टप्पावार तुमचा माझा होणार. 2 दिवसांची सुरुवात झालेली आहे. याच्यातले निम्म्याच्या वर लोकांना आझाद मैदानावर बघितलेलं आहे, उपोषण केलेलं आहे, इथेच बसलेलं आहे. मी नेता नाही जगदाळे सर, सगळ्यात आधी मी तुमची बहीण आहे, विना अनुदानाची शिक्षिका आहे, मग बाकीचे सगळे बंदे आहेत. मी कधी आमदार, खासदार आणि विना मी नेता कधीच समजणार नाही. हा तुम्हाला शब्द आहे. 100% अनुदान मिळेपर्यंत ही बहीण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे आहे. जर तुमच्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं आणि जर तुमच्याकडे चुकीच्या नजरेने बघितलं, तुम्हाला अनुदान दिलं नाही तर शब्द देते, जे हात त्यांचे वर होतील ना ते हात छाटल्याशिवाय आपण राहणार नाही. हा शब्द तुम्हाला सगळ्यांना देतो. मी तेच सांगते, स्वतः विरोधी पक्षातले सगळे नेते मंडळी इथे येत होते आझाद मैदानावर, त्याशिवाय मी इकडे आली नाही. मातोश्रीचे सगळे नेते इथे.
क्या बात है, बढ़िया बढ़िया.
हीच कृती महत्वाची. त्याच्यासाठी.